नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी, मगाशी आपण सावरवाडीक जाऊन इलो Maghi ganesh jayantiच्या निमित्तान. सगळ्या गणपती मंदिरात वगैरे पाया वगैरे पाडायला नेलो. आता आम्ही मधीच आमचा ठरला की रेडीच्या गणपतीक जाऊया. तर मधीच सगळे आम्ही ते तयार झालो. तो हसता मधीच मधीच हसता केंड करता. आता तो पप्पो, ओमकार खटावकर, योगेश कामतेकर, श्रेयस पावसकर आणि ह्यो आमचो गणू. तर आम्ही सगळे चाललो रेडीच्या गणपतीक. मस्त पाया वगैरे पडतलो आणि थोडाफार फिरान बिरान येतलो. तर तुम्ही बघा काय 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 जात होता. चला.
नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. तुम्हाला जे सीन चांगला वाटत असेल त्याच्यावर कमेंट करा. प्रत्येक व्यक्तीला कमेंट करा.
फोन लावा, फोन लावा, घरी या, भेटा,
फोन लावा, घरी या, गिफ्ट पाठवा, चाय बिस्किट घ्या,
चाय बिस्किट प्या, गाडी वाजतो भयंकर मधली चांगली.
घेऊन जा,
जेव पाठवा तर जेव घ्यावा.
पण थांबा नको.
हा.
मंडळी, आता आम्ही Vengurla त पोहोचलो. Vengurla त आता Amrutuly chai पितो, मस्तपैकी चायची चुस्की. तू काय पितलं?
चाय मित्रांनो, घरात आला चाय, गुळाचा चाय.
चाय पिऊन घराक नाही जायचो, अजून पुढे जाऊचा, रेडीक जाऊचा.
चालू केलाय ना?
तर योगेश भाई, आपण कोणती चाय मागवली आहे?
गुळाचा चहा, जॅगरी टी.
Jaggery tea. तर आम्ही गुळाचा चाय पिणार आहोत. येऊ दे चाय पितो. बघा आमची चाय दिली आहे. चला पिऊ घेतो. कशी आहे चाय?
अजून पिऊक नाही, पिऊन बघते.
<laughs> हे पिलं
बरी आहे. गुळाची चाय.
बाबा, कशी आहे चाय? गुळाची चाय. चला आता मी पण पितोय. आमची चाय वगैरे सगळा पिऊन झालेला, चाय आणि केक आणि खालो.
मी पुढे बसलोय.
आता मी पुढे बसलोय. तर आता पुढचा प्रवास आपलं चालू. तर तुम्हाला काय बोलायचं आहे?
चाय एक नंबर होते, चाय एक नंबर होते. आकाशचे व्हिडिओ पण एक number.
Thank you thank you.
पैसे दिलेत म्हणून तो बोलता.
चला चला. अरे सागरेश्वरचं मंदिर आहे ना हे बघ, मांचेश्वरचं मंदिर आता बघा
मानचेश्वर.
अरे ऐलाच काय ते उगाच सगळे सगळे सांगत होते तू आपला
Vengurla मांचेश्वरचं मंदिर.
हॉर्न वाजवणच नाही म्हणतात ना.
ए
सगळ्यांनी.
तर मंडळी, रेडीक जाता आता Aaravali क थांबलो आणि श्रीदेव वेतोबा मंदिरात जाऊया म्हटला, पाया वगैरे पडून जाऊया पुढे. बाकीचे आमचे तिघे जण पुढे गेलेत, आम्ही रवलो, हळूहळू चाललो. चला चप.
मंडळी, आपला वेतोबाचं दर्शन झाला मस्तपैकी. आता आपण पुढच्या रेडीच्या गणपतीक जाऊया, महागणपतीक. चला पुढचा सफर.
वेतोबाचा दर्शन घेतलं आणि आता आम्ही आकाश बरोबर पुढे रेडीच्या महागणपतीच्या दर्शनात जातो. तर तुम्ही पण हे सगळ्यांनी ब्लॉग अगदी शेवटपर्यंत बघा. आकाश पण एक चांगले व्हिडिओ नेहमी तुमच्यासाठी बनवत असतात आणि नेहमी आम्ही सुद्धा त्याका प्रोत्साहन करत असतो आणि तुम्ही सुद्धा त्याचे व्हिडिओ जर बघत असतात तर त्याका प्रोत्साहन करा आणि चॅनलवर त्याच्या नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला.
माझ्या माझ्या चॅनलवर पण सबस्क्राईब करा, ड्रीम कोकणला पण सबस्क्राईब करा, माझा पण एक चॅनल आहे त्याच्यावर पण
मी कोण नाही, माका कोण नाही ओळखलं,
पण थांबू नका.
पण दाबू नका.
पण थांबू नका.
चला तर पुढचा प्रवास सुरू. मंडळी बघा ट्रॅफिक बघा काय ती, भाविकांची गर्दी, भक्तांची. इकडे आपले छोटेसे गणपती बाप्पा आणि आता रेडीच्या गणपती जातलो, आता पोचतलो दोन मिनिटात.
भाविक आणि भक्त वेगवेगळे.
गर्दी बघा, कैसून गाडी लागलेत.
एक किलोमीटर लांब
चला गाडीला आपल्या जागा मिळालेली आहे.
आता कोणच नाहीये पाठी.
रेडी एक जाऊया, वार पण चांगला.
मग अचानक भयानक आम्ही ऋषिकेश रेडकर यांच्या हॉटेलला भेट दिली. रेडकर बंधू Vengurla.
रेडकर खाना
आज काय ऑर्डर काय मारताय तुम्ही सध्या?
तो मार.
मी ऑर्डर मारणार ना.
मग काय आहे <laughs> आणून देऊचा काम तुझा.
सध्या पार्सल सध्या पार्सलचा टाइम चालू आहे.
ओके ओके, चला तुम्ही काम करा, उगाच आम्ही तुमचा टाइम खोटी करत नाही, पैसे कमवा.
चला तर मंडळी, मस्त वाटला रेडीचा महागणपती वगैरे फिरान, सगळ्यांका आवडला. आणि जाता जाता Aaravali चा म्हणजे वेतोबाचा पण दर्शन झाला, तुम्ही पण बघितला, आमका पण बरा वाटला. तर असेच बघत राहा आमचे ब्लॉग. चला बाय बाय, टाटा.
लाईक, शेअर, कमेंट,
तर आम्ही आता उद्या परत दुसरीकडे फिरा आता.
सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब सगळा करा.
चला बाय बाय.
चला बाय बाय.
पण थांबा नको.
थांबा नको.
<laughs> पुढे वा.